अहिल्यानगर शहरात संत रविदास विकास केंद्र उभारणीसाठी निधी उपलब्ध करून दिल्यानिमित्तानं उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा सन्मान. रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक अहिल्यानगर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री मान्य नामदार अजितदादा पवार अहिल्यानगरमध्ये आले होते. त्यांच्या समवेत अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच जलसंपदा मंत्री मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. अहिल्यानगर शहर संत रविदास विकास केंद्राकरता महानगरपालिकेच्या माध्यमातून एक एकर जागेत उभारणी करण्यासाठी एक कोटी रुपये निधी मान्य नामदार उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांनी उपलब्ध करून दिला. आमदार संग्रामभैया जगताप यांनी यासाठी पुढाकार घेतला म्हणून या शुभप्रसंगी या अतिथींचा विशेष सन्मान करण्यात आला. चर्मकार विकास संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं हा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रदेश अध्यक्ष संजय खामकर, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष संतोषजी कानडे सर, शहर जिल्हाध्यक्ष विनोद कांबळे, युवा गटई अध्यक्ष रुपेश लोखंडे, दिनेश देवरे हे यावेळी उपस्थित होते. अहिल्यानगर शहरात वॉर्ड नंबर एक मध्ये कॉटेज कॉर्नर इथं संत रविदास विकास केंद्राची इमारत पूर्ण झाली असून इतर कामं प्रगतीपथावर आहेत. लवकरच याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी चर्मकार विकास संघाच्या वतीनं मान्य नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच पालकमंत्री मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संग्रामभैया जगताप यांचे आभार मानण्यात आले.
चर्मकार समाजासाठी संत रविदास महाराज विकास केंद्राला एक एकर जागेमध्ये एक कोटी रुपयांची निधी दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि आमदार संग्राम भैया जगताप साहेब, पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचा सन्मान प्रदेशाध्यक्ष चर्मकार विकास संघाचे संजयजी खामकर, जिल्हाध्यक्ष संतोषजी कानडे, विनोदजी कांबळे आणि रुपेशजी लोखंडे. चर्मकार विकास संघाच्या वतीने संत रविदास महाराज विकास केंद्राला एक कोटी रुपयांचा निधी देऊन खरं तर हे काम झालेलं आहे. यासाठी एकदा आपण उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांचे विशेष आभार समस्त चर्मकार समाज बांधवांच्या वतीने आपण मानूया. यानंतर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याचे आजचे आपले मार्गदर्शक, ज्यांच्या शुभ हस्ते हा अनावरण सोहळा संपन्न होणार आहे, असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.